पहिल्या भेटीतच तू माझ्या हृदयात जिंकलंस. आता पप्पांना सांगून लवकरात लवकर मुहूर्त काढूया.
अहो हो हो, त्यासाठीच तर तुमचे पप्पा सर्वांना माडीवर घेऊन गेले गडबडीत.
आता गडबड करायलाच हवी, कारण तू मला इतकी आवडलीस म्हणून सांगू आरोही, इतकी आवडलीस म्हणून सांगू. I love.
आजी चाय, गरमागरम चाय. आईला इथं तर सगळंच गरमागरम.
काय राहुल राव, अरे राहुल्या, अरे चहा घेणार आहेस की?
नाही ते तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी की गरमागरम दूध?
अरे आता काय तयार आहे?
चहा तयार आहे, दूध गरम होतंय म्हणून.
आरोही, तू चहा घेणार की कॉफी?
इश्श, मला आता काहीही नको.
अहो त्यांचं पोट भरलंय आता. काय वहिनी बाय, करा ना. पत्ती आली माझ्या तोंडावरती. अहो यात लाजायला कशाला हवं? तुम्हाला जे काय पाहिजे ना त्याची फक्त मला ऑर्डर करायची. काय भाई ना, करा का नाही?
आरोही, तू एक काम कर, आज किचन मध्ये जा आणि तुला जे काय हवं ते घे, म्हणजे चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स वगैरे.
म्हणजे तुम्ही त्यांना सगळं हातान घ्यायला सांगता, म्हणजे आमची सुट्टी करता का काय?
अरे आता थोड्याच दिवसांनी ती तुझी मालकीण होणार आहे. अरे राहुल, स्त्रियांच्या हाताने बनवलेलं ताकही दुधासारखं लागतं.
हा, वा वा वा. आणि दूध कशासारखं लागतं?
अरे चुप, आज जा आणि तुझ्या होणाऱ्या नवीन मालकिनीला किचन रूम मध्ये काय काय वस्तू असतात त्याची नीट माहिती करून दे, समजलं?
बरं बरं,
जा बघू.
चला वहिनी बाय, चला. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
खरंच अगदी मला हवी होती तशीच माझ्या मनासारखी पत्नी मिळते. आज मी खूप खुश आहे, खूप खुश आहे मी आज.
अहो चहा.
अहो, चहा घेताय ना?
आहा आहा, वा, काय चहा झाला, अगदी येवल, जसं येवलेंचं अमृत तुल्य.
म्हणजे एवढा थर्ड क्लास झालाय का चहा?
अगं ये, अगं येवल म्हणजे एकदम स्पेशल कडक चहा म्हणतात त्याला.
इश, एवढी स्तुती करू नका.
खरंच चहा जर एवढा छान करते तर मग जेवण किती छान करत असेल.
काय रे अर्णव, झालं का बोलून?
हो झालं.
झालं म्हणजे?
आणि तुझा चेहरा असा नाराज का?
पप्पा, मला तिची वागणूक अजिबात पटली नाही.
तिची वागणूक तुला पटली नाही की तू तिला काही उलटसुलट बोललास? आता त्या पोरीची समजूत मलाच काढावी लागणार.
अहो पण तिची समजूत काढायला आई कुठे येते ती?
म्हणजे?
म्हणजे ती केव्हाच निघून गेली आपल्या घरी.
आपल्या घरी? हो नाही, ती अशी मला सांगितल्याशिवाय जाणार नाही आपल्या घरी. निदान शिवाय आम्ही तर माडीवर होतो, निदान आपल्या भावाला तरी सांगून गेली असती.
अहो मी तिला सांगितलं होतं की माडीवर जाऊन भावाला सांगून जा म्हणून. तशी ती माडीच्या पायऱ्या चढली होती. मला वाटतं कदाचित तुम्ही बोलण्याच्या नादात असाल म्हणून ती बाहेरून सटकली असेल.
पण ती तुम्हाला काही वेडवाईट तर बोलली नाही ना?
अहो वेडवाईट, अहो फक्त शिव्या द्यायच्या बाकी राहिल्या होत्या. एका पोलीस इन्स्पेक्टरचा अपमान म्हणजे काय?
काय एवढी वाईट बोलली? थांबा, आत्ताच घरी जाऊन तिला जाब विचारतो. अर्णवजी, अहो माझी बहीण चुकून काही वेडं वाईट बोलली असेल ना तर त्याची मी माफी मागतो. थांबा, आताच जाऊन तिला घेऊन येतो. चल तेजस माझ्या बरोबर.
थांबा, मी सुद्धा येतो तुमच्यासोबत. आम्हाला न सांगता आमच्या घरातून जाणं म्हणजे आमच्या घराण्याचा अपमान आहे. पियुष, इथं येणाऱ्याचे पाय त्यांचे असतात, पण इथून जाणाऱ्याचे पाय आमचे असतात. तेव्हा चला.
मामनजी, चहा घेणार ना?
चुप, तुला हसायला काय झालं?
बापाची चेष्टा करतोस होय? चला, म्हणजे एकमेकांच्या पसंतीचा प्रश्न सुटला.
अहो पण माझी आणि बाई टिकायला होती त्याचं काय?
पियुष, असं अभद्र बोलू नकोस रे शुभवेळी.
तेजस, आता आपण या 15 दिवसामधला लग्नाचा मुहूर्त काढूया.
साहेब 15 दिवसात एवढी तयारी करायची म्हणजे?
अहो पप्पा, आता त्यांची इच्छाच असेल तर द्या त्यांना आणखी 15 दिवसांची सवलत.
ठीक आहे अर्णव, तुझी जर इच्छा असेल तर आपण 15 दिवसानंतरचा मुहूर्त काढू. अरे राहुल, ए राहुल,
काय म्हणता मालक?
आज फ्रीज मध्ये पेढ्यांचा बॉक्स आहे, तो घेऊन ये.
बरं बरं आणतो.
मी सुद्धा आता तेच म्हणणार होतो की या गोड प्रसंगी काहीतरी गोडधोड झालं पाहिजे म्हणून.
मालक घ्या पेढे घ्या आणि या सगळ्यांचे तोंड गोड करा.
गाढवा, मी वाटू पेढे, तूच वाट आणि या सर्वांचे तोंड गोड कर. पण प्रथम नवीन वधूवरांनी एकमेकास पेढे भरून आपलं तोंड गोड करा.
अगदी बरोबर. अर्णाबाई घ्या पेढा घ्या. आणि वहिनी बाय घ्या, तुम्ही पण घ्या. आता भरवा बघू एकमेकांच पेढे. मालक तुम्ही पण घ्या पेढा.
हा हा,
तेजस भाऊ घ्या घ्या पेढा घ्या, पेढा घ्या. पियुष भाऊ तुम्ही घ्या.
अरे तू सुद्धा पेढा घे आणि तोंड गोड कर.
आता पेढे झाले.
चहा आणायचा ना? हो हो, आण आण.
बरं आणतो.
आणि राहुल, फराळ सुद्धा आण म्हटलं.
हा
हा हा आणतो आणतो.
अहो नको, खूप उशीर होतोय म्हणून म्हणतोय.
नाही नाही, आता थोडा थोडा चहा नाश्ता सर्वांनी करा आणि मग निघा. बसा बसा. हा आणा, घ्या घ्या.
अर्णव, अरे अर्णव, आता कसं तुझ्या सगळं मनासारखं अगदी झालंय, तेव्हा आता पुढील तयारीला लाग. हा
हो साहेब. बरं साहेब, आता आम्हाला निघण्याची परवानगी.
हो हो, अवश्य.
ताई.
नमस्कार करते.
औक्षवंत व्हा, आयुष्यमान भव.
बरं, येतो आम्ही आता.
काकासाहेब, मी 2 दिवसांनी भेटतो तुम्हाला.
हो हो, ये ये.
भाऊजी. कोण?
नागेश्वर, अरे ये ये, अगदी योग्य वेळी हजर झालास. राहुल, अरे हे राहुल, आज फ्रीज मध्ये पेढ्यांचा बॉक्स आहे, तो घेऊन ये.
हा मालक. बरं आणतो. मालक पेढे.
नागेश्वर, हा पेढा घे आणि तोंड गोड कर.
कसला पेढा?
अरे आपल्या अर्णवचं लग्न ठरवलंय आता गेलेल्या त्या मुलीशी.
काय?
काय झालं नागेश्वर?
नाही नाही भाऊजी, हे हे लग्न होता कामा नये.
नागेश्वर, मूर्खासारखा काय बरलतोस, याचं भान आहे ना?
हो भाऊजी, मी मूर्ख नाही हो, पोरीच्या माहीचा वेडा आहे. भाऊजी माझ्यावर दया करा. हे हे लग्न होता कामा नये. अहो हे लग्न झालं ना तर माझी मुलगी अहो काजल तडपडून तडपडून मरून जाईल हो.
तुझ्या पोरीचा काजाचा इथं काय संबंध?
अहो काजलचं काय संबंध म्हणताय?
अहो विचारा विचारा तुमच्या या अर्णवला, काजलचा आणि त्याचं काय संबंध आहे ते.
अर्णव, तुझा मामा नागेश्वर काय बोलतोय याचा काय अर्थ?
तो मलाही नाही समजत काय म्हणतोय ते.
अर्णव, एवढा निष्ठुर होऊ नकोस. आपल्या पवित्र प्रेमाशी बेमान नको होऊस.
मामा, प्रेम इमान बेईमान मी जाणत नाही, कळलं?
मग फक्त शरीराची भूक भागवणं जाणतोस.
You shut up and now get out. आणि यापुढे या घराची पायरी देखील चढू नका, समजलं?
हो हो, चांगलं समजलं. बाप लेक एक होऊन मला फसवण्याचा डाव येतोय, पण मी रिकाम्या हाताने जाणार नाही, तर याचा पूर्ण फैसला करूनच जाणार आहे.
कसला फसला नागेश्वर?
या अर्णवला माझ्या काजल बरोबर लग्न करावंच लागेल.
ही तुमची जबरदस्ती झाली मामा. तुमच्या मुलीशी घडला तो भावनेचा प्रश्न होता. आता प्रश्न आहे तो एका मुलाने आपल्या वडिलांचा वचन पाळण्याचा कर्तव्याचा प्रश्न. तेव्हा तुम्ही आता निघा आणि त्या कर्तव्यात तुम्ही मध्ये येऊ नका मामासाहेब.
अर्णव, अरे जा, आलाय मोठ्या कर्तव्याच्या गोष्टी सांगणारा. पण तुम्हीही लक्षात ठेवा, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. भाऊजी, जर अर्णवचं लग्न दुसऱ्या मुलीबरोबर करण्याचा प्रयत्न केलात ना, तर हे लग्न मंडप होते, लग्न मंडप म्हणून नाही जर मी दोस्त केला तर नावाचा नागेश्वर नाही, समजलं?
थांब नागेश्वर, जाता जाता तूही कान उघडे ठेवून ऐक. अर्णवचं लग्न होणार आणि तेही ठरलेल्या मुलीशीच.
तुम्हा बघून काय कोण मला करतय? मोबाईल ठेवला कुठे यांनी?
आता सापडला. हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलतोय? कोण? अच्छा, कोण? अच्छा तेजसराव काय? हा बोला बोला, काय म्हणता? नाही नाही, अर्णवबाई घरी नाही. काय म्हणता? त्यांचा मोबाईल सुद्धा लागत नाही. अहो ते काल रात्रीपासून घरी सुद्धा आले नाही. हा बरं बरं, ते आले ना की तुम्हाला फोन करायला सांगतो मी. ठीक आहे? हा बरं, ठेवतो ठेवतो.
राहुल, ए राहुल, पेपर आला तर वर घेऊन ये. राहुल, अरे राहुल, कमाल झाली याची. इतक्यातच गेला कुठे हा?